गुरुदेव सेवा मंडळ व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने रायगाव तालुक्यातील भाम येथे ग्रामजयंती महोत्सवाचे आयोजन. संपूर्ण विश्वाला सर्व धर्म समभाव व राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देणारे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचा 116वा जयंती उत्सव अर्थात ग्रामजयंती महोत्सव रायगाव तालुक्यातील भाम येथे श्री गुरुदेव सेवा मंडळ व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सामुदायिक प्रार्थना मंदिर सभागृह येथे बुधवारी 2 एप्रिल रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामजयंतीनिमित्त पहाटे 5 वाजता ग्रामसफाई, सामुदायिक ज्ञान व चिंतन, सकाळी 7 वाजता ग्रामगीता वाचन असे विविध कार्यक्रम पार पडले. नंतर सकाळी 10 वाजता टाळ मृदुंगाच्या गजरात भजन दिंडीसह संपूर्ण गावातून पालखी सोहळा काढण्यात आला. दुपारी हरिभक्त परायण दिगंबरराव गाडगे महाराज यांचे काल्याचे कीर्तन झाले. या ग्रामजयंती महोत्सवाचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य तथा भाजपा तालुकाध्यक्ष चित्तरंजनदादा कोले यांच्या हस्ते पार पडले. उपस्थित मान्यवरांनी दीप प्रज्वलन व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून या कार्यक्रमाला सुरुवात केली. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माजी सभापती प्रशांत तायडे, भाजपा शहराध्यक्ष डॉक्टर कुणाल भोयर, भाम ग्रामपंचायत सदस्य नितीन झाडे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून गुरुदेव सेवा मंडळाचे प्रचारक डॉक्टर ज्ञानेश्वरराव मुडे, गंगाधरजी घोटेकर, गुरुदेव सेवा मंडळाचे जिल्हा सदस्य शेर अली बापू लालानी, तालुका सेवाधिकारी गणेशराव फटिंग, सरपंच माधुरीताई झाडे, उपसरपंच विजयराव कोले, पोलीस पाटील प्रफुल्ल कोरडे हे होते. त्यानंतर समारोपीय कार्यक्रमाकरिता गुरुदेव सेवा मंडळ तालुका प्रचार प्रमुख अरुण खंगार, ग्रामगीताचार्य रुपेश रेंगे, विनोदराव देवतळे, हरिदासजी कुबडे, ग्रामपंचायत सदस्य कैलास शिडाम, धरतीताई कोवे, पपिताताई खुडचंगे, योगिताताई खडतकर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसंत जुमनाके तर आभार कार्तिक वाकडे यांनी मानले. नंतर या कार्यक्रमाची सांगता महाप्रसादाने करण्यात आली.
वैराग्यमूर्ती गाडगे महाराज की, सखुबाई की.
सब संतन की, भारत माता की.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.